विदर्भातील लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील चर्चा पूर्ण झाली आहे. विदर्भातील दहा लोकसभेच्या जागांपैकी सात जागा या काँग्रेस लढवणार आहे, तर तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार आहे. यावर दोन्ही पक्षांमध्ये एकमत झाल्याचं कळतं. पण वर्धा लोकसभेच्या जागेवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दावा केल्यामुळे आता आघाडीमध्ये नवाच वाद निर्माण झालाय. कोणकोणत्या जागा आहेत ते देखील आपण पाहूया. विदर्भामध्ये काँग्रेसचे सात लोकसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली, चिमूर, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि विदर्भातील राष्ट्रवादीचे देखील तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, ते म्हणजे भंडारा, गोंदिया, बुलडाणा आणि अमरावती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.